रात्रभर झालेल्या पावसामुळे पश्चिम रेल्वेवरील लांब पल्ल्याच्या गाड्या या उशिराने धावतायत. शिवाय लोकल सेवा सुद्धा उशिराने सुरू आहे. आपण हे दृश्य पाहतोय, जोरदार पाऊस झालेला आहे रात्रभर आणि त्यामुळे रेल्वे रुळावर पाणी साचलेलं आहे, त्यामुळे रेल्वे उशिराने धावतायत. पालघरमध्ये रात्रभर पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळालाय. वानगाव स्टेशनवर पहाटे रेल्वे रूळ पाण्याखाली गेले होते. पालघर येथे काही काळ तांत्रिक बिघाड सुद्धा झालेला पाहायला मिळालाय. आपले प्रतिनिधी विनायक पवार आपल्यासोबत जोडलेले आहेत. विनायक, पालघरमध्ये जोरदार पाऊस झालेला आहे, त्यामुळे आपण पाहतोय रेल्वे उशिराने धावत होती पश्चिम रेल्वे आणि त्यानंतर रेल्वे रुळावर या ठिकाणी पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. आता रेल्वे सेवा सुरळीत झालेली आहे का?
हो नीलम, गेल्या 2 दिवसापासून परतीच्या पावसाने पालघर जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. काल रात्री पडलेल्या मुसळधार पावसामुळे पश्चिम रेल्वेवरील वानगाव रेल्वे स्टेशनच्या रुळावरती पाणी भरल्याने सिग्नल यंत्रणेमध्ये बिघाड झाला होता. सकाळी पहाटे पासून ज्या लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या उशिराने धावत होत्या, तसंच लोकल ज्या आहेत त्याही उशिराने धावत होत्या. परंतु आता 10 वाजल्यापासून या ज्या रेल्वे सेवा जी आहे ती सुरळीत चालू करण्यात आलेली आहे. नीलम,
धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.